तर नमस्कार मित्रांनो, पुण्यश्लोक गणेश मित्र मंडळ यांच्यातर्फे पारधी समाजाच्या इसमाला घर बांधून देण्याची उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडत आहे. तर तसेच सिरसाळा पोलीस स्टेशनचे PI Dahiphale साहेब यांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि तसेच गावातील सहकारी आणि मित्र गणेश मित्र मंडळ यांच्यातर्फे पारधी समाजाच्या इसमाला घर नव्हतं, तर त्यांच्या घराचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. आणि उपस्थित दहिफळे साहेब, लक्ष्मण तात्या पौळ, अनिल माने, अजित पौळ, इंद्रजित पौळ, बाळासाहेब हांडे असे भरपूर गावातील युवक उपस्थित होते. आणि <clears throat> पुण्यश्लोक गणेश मित्र मंडळ यांच्यातर्फे उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे मित्रांनो. तर त्यांना राहायला सध्या घर नव्हतं. ते पावसाळ्यात त्यांना आत्ता सध्या जर पाऊस आला तर ते जिल्हा परिषद शाळेमध्ये झोपायला जात होते मित्रांनो. तर डीजेवर बंदी असताना आपण डीजेचा जो पैसा असतो ना, डीजे लावायच्या ऐवजी त्यांना घर बांधून देण्याचा उपक्रम राबवलेला आहे. आणि हे जे आता जे नारळ फोडत आहेत ते आमच्या गणपतीचे अध्यक्ष आहेत श्याम हेगडकर, पुण्यश्लोक गणेश मित्र मंडळचे अध्यक्ष श्याम हेगडकर. समजा गणेश मंडळाचे आभार आहेत.
लेबरला, लेबरला. बरं, असं इकडून.
पुण्यश्लोक गणपती मंडळ कोळपिंपरी यांच्या वतीनं बेघर असणाऱ्या इसमास घर बांधण्याकरिता त्यांनी नियमितपणे जो डीजेचा वापर करत होते तो वापर बंद करून त्यांनी यावर्षी ही रक्कम या बेघर इसमास घर बांधण्याकरिता दिल्याबद्दल त्यांचं पोलीस दल सिरसाळा तसेच कोळपिंपरी सर्व ग्रामस्थांतर्फे खूप खूप आभार. धन्यवाद.
हात खाली कर.
खूप खूप मंडळाचे आभार. असंच काम करा.